हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपण आज बनवतोय कोकणी पद्धतीने आलू वडी रेसिपी. तर तर मी हे कुंडीमध्ये झाड लावलं आहे, तर ते आता छान छोटे छोटे पानं आलेत त्याला, तर मी ते काढून घेते आणि आपण मस्तपैकी चटपटीत आलू वडी बनवूया. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे, गूळ, अद्रक, लिंबू, लसूण, थोडी कस्तुरी मेथी, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सगळं बारीक मिक्सरमधून वाटून घेते. तर मी हे बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये सफेद तीळ, ओवा आणि हे वाटलेला मसाला जो आपण मिरचीचा वाटला होता तो एकदम छान तिखट स्पायसी होतं. आणि हा घरगुती वाटणाचा मसाला जो पाट्यावरती वाटतो आपण, तर ते छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. हे कांदा खोबऱ्याचा तो मसाला असतो, तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम स्पायसी चटपटीत अशी आलू वडी बनवायची आहे. तर हे पाणी घातलं नाही त्याच्यामध्ये, त्याच पाण्या मसाल्यामध्येच मिक्स केलं आहे, पातळ करत नाही आहे. नमक ॲड केलं आहे, मीठ छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण आलूवडीला लावून घेऊया. ॲक्च्युली आलूवडीची पानं छोटी असल्यामुळे अशा प्रकारे झालेत, तर तरीसुद्धा आपण करूया ट्राय ह्याच्यावरती. तर मी मसाला जो बनवला आहे तो त्याच्यावरती टाकून घेते आणि छान असं त्याला मिक्स लावून घेते, व्यवस्थित लावून घेते त्याला. तर एकावरती अजून दुसरं पान लाव टाकून वापस मी लावून घेणार आहे आणि मस्तपैकी मग रोल करायचं आहे त्याला. आणि हे मग मी वाफवून घेते आणि तळूनसुद्धा घेते. अशा प्रकारे रो रोल करून वाफ वाफवून घ्यायचं आहे. तर मी वाफवूनसुद्धा घेतलं आहे आणि तळूनसुद्धा घेतलं आहे. तर अशा प्रकारे आपली खुसखुशीत खमंग अशी आलू वडी रेडी आहे. तर आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका. तोपर्यंत बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.